मातोश्री नथियाबाई विद्यालयामध्ये विविध क्रीडा स्पर्धा संपन्न. विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावतीद्वारा संचालित सुनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयामध्ये 2 दिवसीय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. क्रीडा स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी मातोश्री नथियाबाई विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय इंगळे होते. तसेच ज्येष्ठ शिक्षक शिवदास सोळंके, घोटेकर मॅडम, राजपूत मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यालयामध्ये वर्ग 5 ते 10वीच्या विद्यार्थ्यांची खो खो स्पर्धा, मुलांची कबड्डी स्पर्धा, 100 मीटर धावण्याच्या शर्यत स्पर्धा, संगीत खुर्ची, निबंध स्पर्धा, लांब उडी, उंच उडी, लिंबू चमचा, वक्तृत्व स्पर्धा यासारख्या विविध स्पर्धा विद्यालयामध्ये घेण्यात आल्या. यावेळी विद्यालयाचे शिक्षक शिवदास सोळंके, SW Ingale, DK sir, Pholane sir, Atul Patil sir, Umesh Patil sir, Shubham Kulat, Tejas Bombatkar, Suvarnasingh Rajput, Rameshwar Kungade, Vishal Basulkar आदी जण उपस्थित होते.